माझ्या मागं प्रार्थना करा. प्रभू येशू, मला दोन हजार तेवीस वर्षामध्ये सांभाळलं, मी तुझे खूप उपकार मानतो. मला कुठलाही आजारी पडू दिलं नाहीस, मला कुठला आजार होऊ झाला नाही, हे केवळ तुझी दया आहे. प्रभू येशू, मी इतका प्रवास केला पण माझा ॲक्सिडेंट होऊ दिला नाही. प्रभू येशू, मी हे तुझे उपकार मानतो, तू माझा सहाय्य बनलास. प्रभू येशू, दोन हजार चोवीस हे पुढचं वर्ष मी स्वतःला तुझ्यामध्ये देऊन टाकतो, मी तुला देऊन टाकतो. माझ्या घरावरती तुझं दैवी कुंपण येऊ दे, माझ्या लेकरांवरती, माझ्या सर्व परिवारावरती मी येशूच्या नावाने दैवी कुंपण घोषित करतो. माझ्या परिवारामध्ये कुणी आजारी पडणार नाही. माझ्या परिवारावरती शैतानी जादूटोना होणार नाही असं मी जाहीर करतो येशूच्या नावाने. प्रभू येशू, आज मी तुला शब्द देतो, मी स्वतःला तुझ्या सेवेसाठी देऊन टाकतो. परिणाम काही असू दे, मला कुणी विरोध करू दे, माझी किती निंदा होऊ दे, पण मी तुझा हात धरून चालल. मला पुढचं वर्ष मला सांभाळ प्रभू. माझ्या स्वतःवरती येशूचं कुंपण मी घोषित करतो. शैतानाचे जळते बाण मी येशूच्या नावाने अडवतो. मी येशूच्या नावाने स्वतःवर कृपा करतो. येशू माझ्याबरोबर आहे हे मी शैतानाला आज घोषित करतो. हे शैताना, माझ्या परिवारापासून, माझ्या लेकरांपासून तू निघून जा. येशू माझ्या सोबत आहे. आता मला कुठली भीती नाहीये, कारण तो मला चालवत आहे. प्रभू येशूच्या नावात आमेन. जोरदार टाळे वाजूया आपण, जोरदार टाळे वाजूया. येशूचं स्वागत करूया, त्याला धन्यवाद देऊया. आपण सगळ्यांचं स्वागत केलं दोन दिवस, आता येशूचं स्वागत करूया. जोरदार टाळे वाजूया येशूसाठी, टाळे वाजवत राहूया.
जय मिळेल, जय मिळेल, येशू रक्त जय, येशू रक्त आम्हा जय. जय मिळेल, जय मिळेल, येशू रक्त जय, येशू रक्त आम्हा जय. शक्ती होय होय, परम शक्ती होय, येशूच्या मोलवान रक्ताने. गाऊया. जय मिळेल, जय मिळेल, येशू रक्त जय, जय मिळेल, जय मिळेल, येशू रक्त जय, येशू रक्त आम्हा जय. दोन हजार चोवीस मध्ये सगळ्यांवरती जय देणारे प्रभू, सर्व गोष्टींवरती, कर्जावरती, आजारावरती, हे तुमच्यासाठी आहे.